नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि रात्रीचे आता वाजले साडेनऊ. आज तिसरा डे, तिसरा दिवस आपला हा ब्लॉग एंड करतोय. कारण का जर तुम्ही आता ह्याच्या पुढचे जे ब्लॉग बघणार आहात म्हणजे दोन पार्टमध्ये, पहिला ब्लॉग असेल मकरचं काम करताना, तर सेकंड असेल तो कळस वगैरे लावताना, बॉर्डर वगैरे पट्टी करताना. तर हा दोन पार्टमध्ये व्हिडिओ आपला बनला आहे. तर कारण का ते तेवढा टाईम पण नव्हता मित्रांनो, कारण का रात्री परत जेवल्यानंतर प्रॅक्टिसला जा, पहिली गोष्ट सकाळी ऑफिसला जा, ऑफिसवरून आल्याच्यानंतर जेवा आणि परत प्रॅक्टिसला जा, परत दांडीच्या प्रॅक्टिसवरून आल्याच्यानंतर बारा साडेबारा एक वाजेपर्यंत घरी येणार. त्याच्यानंतर फ्रेश बिश होऊन पावणे दोन वाजता झोपायला, दीड दीड वाजतो ऑलमोस्ट. आणि त्याच्यानंतर ते परत काम करायचं मकरचं, ते दोन दोन अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत काम करत राहायचं. तर दोन दिवस केलेलं, जे जेवढं काम होतं तेवढं आम्ही कंप्लीट करून टाकलेलं. आता फक्त राहिलं आहे कलरचं काम. ते कलरचं काम आता ह्या सॅटर्डेला आपण करणार आहोत. त्याचा स्पेशल ब्लॉग मी बनवेन, वे सेपरेट बनवेन. आपलं हे काम कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो प्लीज कमेंट करा, लाईक करा, कारण का जर तुम्ही लाईक केलं, कमेंट केलं तर मला मोटिवेशन भेटेल की जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यात आणि नवीन नवीन व्हिडिओ शेअर करण्यात. मामा इथं आपला मकर करतोय, मकराची तयारी झाली आहे. आता ह्या दोन शीट्स वगैरे झाल्यात. आणि हा हा मधला नाही मामा, मधला कुठला हा?
हम्म. हा.
तर मामा अशा काय म्हणजे माप घेऊन ही फुलं बसवतोय. पूर्णपणे मकर रेडी झाला की तुम्हाला दाखवेन. तर तिकडे एक शीट्स आहेत, इकडे या बारक्या शीट्स आहेत, ह्या पण मधल्याच आहेत.
हा
हां, तर कळस वेळस तिकडे आहे, कळस पण तुम्हाला दाखवतोय. राजू तो कळस दाखव रे. हा बघा कळस. अशा प्रकारे आता ह्या शीट लावून घेत आहे सेम, म्हणजे ही जोडी अशी सेम बसली पाहिजे. कटिंग करणार ना मग आता, आता कटिंग करायला लागेल इथून.
वरनं कटिंग करणार.
हां तिथून कटिंग करायला लागेल.
फुलं वर खाली होतील ते.
हा मामा अशी घे, ती ती बरोबर आहे.
ही बरोबर आहे ना.
हां मग इकडची कटिंग कर.
ते फुलं कट कट
हां इथून इथून कटिंग करायला लागेल अशी, फुलं अर्धी कटिंग होती.
खालती घे, वरतून खालती घे. हा, ह्याची लिंक कुठे झाला?
हां आला.
काय आलं रे?
अशा प्रकारे आता मामाने आपला शीट ही एक मोठी अशी हे केलं नाही का देऊ कुठली त्या तिकडे आहेत सगळ्या. ही एक मोठी अशी शीट बनवला नाही, म्हणजे मध्य जी फ्रेम आहे, मधली फ्रेम, त्या फ्रेमसाठी.
तर आता मग आपला जॉईन करून घेतोय, जे ही एक शीट बनवतोय ती.
तिकडून घेतलं तर इकडून उलट तिकडून मॅच
तो फुल तिकडे जाणार ना, हे हे मॅच फुल मॅच होणार आहे.
मामा इथून घे. हां हां हा कॉर्नर आपण जॉईन करून घेऊया. मग तिकडे कसं कटिंग करता येईल ती लाईन, ही लाईन पूर्ण अशी कटिंग करता येईल. एकदम प्रॉपरपणे जॉईन करतोय, असं कळून येत नाही की जॉईंट केलेलं आहे. आता इथे पण हा पॅच आम्ही जॉईंट केलेला आहे, पण कळून येत नाही आहे. आणि ह्याच्यावरती कलर बसला तर काय टेन्शनच नाही. मग जर तुम्हाला पण ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर आताच देऊन ठेवा.
लवकर नाही सुकणार नाही लवकर.
आता चिपकवायचं काम चालू आहे. आता ही एक मोठी शीट रेडी केलेली आहे. आणि आता रात्रीचे वाजलेत पावणे दोन. तर टायमिंग बघा, पावणे दोन वाजलेत. राजू शेठ, मामा आणि मी काम करतोय.
बस
हम्म. अरे शर्टाला लावू नको,
चला चल चल पुन्हा लाव.
हा गम आहे ना, मग हाताला लागला तर काय प्रॉब्लेम नाही ना.
आताच आहे
आता कळस बसवतोय. कळससाठी पाठी सपोर्टर आणि एकदम सेंट्रल लाईन मध्ये हा मधला पोर्शन आहे. ठीक आहे,
बरोबर बरोबर आहे ना?
हात काढ बघू तुझा.
बरोबर सेंटरलाच आहे असा कळस. आणि हे सगळं मशीनवरती कटिंग हा, कळस बिळस है ना मामा.
हम्म.
तर आता मी फुलं लावूया. इथे एक, दोन आणि तीन, इकडे तीन, तिकडे तीन, एक, दोन आणि तीन.
इकडून
बरोबर.
हे अशा पट्टीच्या आधारे आम्ही माप घेतलाय, पण परफेक्ट माप भेटला एकदम. आणि तो राजूकडा तर तीन. हम्म हे घे,
किलो.
बरोबर आहे. हे घे. आता आपण चहा पिऊया. आणि आता वाजलेत नऊ. आता आलो आपण कामावरून आणि वरती आपल्या मखरची तयारी चालू आहे. डे टू आज, काल डे वनचा ब्लॉग होता तर तो अजून एडिट नाही केलेला, हा कंटिन्यू आपण करणार आहात. तर बघूया कसं काय ते दोन पार्टमध्ये किंवा हा दोन दिवसाचा आपण एका पार्टमध्ये करू. आता चाय वगैरे पिऊया आणि वहिनीने पुरणपोळ्या बनवल्या नाहीत, पुरणपोळ्या पण खाऊया आणि चाय पण पिऊया. आपण आलेलो आहे माळ्यावरती आणि राजू शेठ आणि आपला मामा किरण मामा धाडवे आपल्या मकरचं काम करतोय. जे क आपलं मकर आहे इकडे, जे आता तीन रेडी झालेले आहेत आणि वरतून बॉर्डर मारले व्हाईटवाली. दमले बिचारे, सात वाजल्यापासून बसलेलात ना, सात वाजल्यापासून बसलेले बिचारे, भूक बीक लागली. पुरणपोळ्या यांना पण आणून दिलेल्या. आणि हा त्याच्या हाताखाली कामाला आहे सध्या दोन तीन दिवस. आणि बाकीचं पण काम मामा हाच करणार ना, हाताखाली हाच ना आता सध्या हम्म शेवटपर्यंत. तर आता आपल्याला जी बॉर्डर मारलेली आहे ना, त्या इथे तुम्हाला दिसत असेल, ही जी बॉर्डर वाली मारलेली आहे बघा, ही ही बॉर्डर मारली आहे ना, तसेच आता बॉर्डर आपल्याला रेडी करायची आहे. त्यासाठी आता ह्या पट्ट्या राजूने ज्या कापून घेतल्या आहेत त्यांना गम लावून इथं आपण सुकोशा ठेवतोय, <clears throat> जेणेकरून चांगल्या सुकल्या तर ते चांगले चिपकतील. हो ना मामा?
हो.
या अशा काही एवढ्या पट्ट्या आहेत. आता मग पट्टी लावतोय गम लावून, बघा कसं कशा पद्धतीने आपलं काम करतोय. असा पहिला गम लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो गम प्रॉपर सुकला पाहिजे. आणि त्याला राजू स्प्राईड करतोय.
काय लावले?
तिकडून घे, तिकडून घे, तिकडून घे ना. तुम्ही तिकडून लावूया.
अशा प्रकारे आता आपण पट्टी बसवली आहे आणि नंतर जी एक्स्ट्रा बाहेर येईल इथे ती कट करायची. Yes, perfect. मामाचं काम म्हणजे काय, मामाच्या कामाला तोंड नाही या बाबतीत. आणि या कामावरच शिकलाय सगळा डिझायनिंग बिझायनिंगचा. हा आपला दुसरा शेड आहे, म्हणजे जो साईड कॉर्नरला असा, आणि तो तो हा वाला आहे जो मागचा इथला, आणि हे दोन बाजूचे आहेत.
मधला जो मोठा आहे तो.
तर आता ह्याला काम करायचं आहे, म्हणजे मामा गम बिम लावून पट्ट्या लावून घेणार आता परत. मग आपण बाजूला पट्ट्यानं जर आपण कलर दुसरा मारला ना तर अजून मस्त वाटेल, पण त्याच्यासाठी कागद आपल्याला प्रॉपर ठेवून, अं, हे करायला लागेल, का, काम करायला लागेल. नाही तर पहिल्या पट्ट्यानं कलर मारून चालला नसता, कारण का ह्या सगळ्यांना सेम बोललं तर प्र-, एकच दिसत रे.
हा ट्रेन जमायचा.
हा, हा चेंज ठेवायचा. मधल्याला कुठला येणार, सिल्वर ना? हा,
तिन्ही सिल्वर.
आणि तिन्ही सेम. ह्या बॉर्डर वेगळ्या पाहिजे होत्या मामा, तर मजा आली असती.
पुढा नाही सिल्वर द्यायचं सगळं.
तर ह्या असा साच्याला बाजूने जो कव वरती मारलेला आहे.
घे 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 घे.
तर आता वाजलेत नऊ दहा, नाही दहा वाजलेत.
हे का? परत कर, परत परत कर, परत परत बनव.
आणि आता थांब, आता मस्तपैकी
अरे परत बनव. घे, घे.
तूप आणि पुरणपोळी.
अरे तूप नाही घे.
हा तेच, तूप आणि घी एकच नाही का?
नाही, घे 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 घे.
मस्तपैकी बघा काय भारी.
घे तूप नाही घे.
मग तूप आणि घी वेगळाच आहे.
<laughs> माझ्यासाठी माझ्यासाठी वेगळे.
हा संभा आहे, हा तू संभा आहे, तू सगळाच वेगळा आहे.
सांबाच आहे, मी सांबाच आहे, स्वतः मानतो मी सांबार. मला नाही तुकडा खाली खाली.
आता मस्त एक तुकडं बिकडं काय नाही.
नाही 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 नाही,
चल म्हणजे आपला मकर बनवलेला आहे द किरण मामा धाडवे, तर त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईन, नक्की देईन.
मला पण तूप लाव.
आणि ज्या स्क्रीनवरती पण शो होईल आपल्याला, त्याला कॉन्टॅक्ट करा. ज्याला ज्याला मकर बनवायचं त्याने कॉन्टॅक्ट करा आणि त्याला पहिला एक दोन हप्ते किंवा एक महिना अगोदर त्याला सांगा, जेणेकरून तो सामान वगैरे रेडी करेल आणि तुम्हाला जशी पाहिजे डिझाईन तशी तो ऑलमोस्ट तो नक्की बनवण्याचा प्रयत्न करून देईल. आणि त्याचं काम अ-, अतिउत्तम आहे, चांगल्या प्रकारे काम आहे. तुम्हाला मी मकरचा अगदी कलर वगैरेचं काम झालं ना पूर्णपणे, की त्याचा एकदा कलरचं काम झाल्याच्या नंतर तो ब्लॉगमध्ये तुम्हाला मी स्पेशल बनवेन, त्याचा तर व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच. तर, अ, नक्की खरोखरच काम चांगल्या पद्धतीने आहे त्याचं. तर हा ब्लॉग आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.